नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज बदललेल्या वेळापत्रकामुळे रेल्वे प्रवाशांमध्ये गोंधळाचे वातावरण. मध्य रेल्वे प्रशासनाकडून उरण ते नेरूळ बेलापूर आणि नेरूळ बेलापूर ते उरण या लोकल रेल्वेच्या वेळापत्रकामध्ये नवीन बदल करण्यात आले असून आजपासून तरघर आणि गव्हाण ही स्थानके कार्यान्वित करण्यात आली आहेत. दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून या स्थानकांवर लोकल थांबा घेईल अशा प्रकारचे हे बदल करण्यात आल्यामुळे सकाळपासून बऱ्याचशा प्रवाशांची तारांबळ आणि गोंधळ अशी परिस्थिती निर्माण झाली. विशेष म्हणजे अधिका अधिक मोबाईलमध्ये दर्शवणाऱ्या एम इंडिकेटर ॲप्लिकेशनच्या वेळा आणि प्रत्यक्ष वेळा यामध्ये असणाऱ्या तफावतीमुळे प्रवासी गोंधळात पडल्याचे चित्र दिसत होते. आवाज महामुंबईच्या माध्यमातून नवीन वेळापत्रक उपलब्ध करण्यात येत आहे. नवीन वेळापत्रक खालीलप्रमाणे दिले आहे. यासाठी आवाज महामुंबईचा या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आमचे चॅनल लाईक करा. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी उमाकांत पानसरे, सहतृप्ती भोईर, उरण.